नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे आपले मुलं जोपर्यंत लहान आहेत ना, असं मला वाटतं तोपर्यंतच आपले. खरं आहे की नाही? खरंच हा व्हिडिओ मी जास्त मोठा नाही बनवत, छोटाच बनवते, पण नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, ऐका. जेवढे माझे सबस्क्राईब आहेत तेवढे. तर आई वडील मुलांना लहानाचं मोठं करतात, किती त्रासातून बाहेर काढतात त्यांना, त्यांना कुठं दुःख लागू देत नाही, तर कुठं त्रास होऊ देत नाही, तर कधी कपडा म्हणा, खाणं पिणं म्हणा, कधी कमी पडू देत नाही. कारण की ते आपले मुलं आहेत, त्यांना कोणता त्रास नाही झाला पाहिजे, ते प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं. खरं आहे की नाही? आणि तेच मुलं 18-19 वर्षाच्या रेंजमध्ये आले ना, विसरते तो, म्हणजे कसं पंख फुटल्या जातात त्यांना, असं होतं. मी काय म्हणते, करा तुम्ही मनाविरुद्ध लग्न करा, प्रेम करा, पण आई वडिलांना विसरू नका, एवढंच म्हणणं माझं. आई वडिलांना कधी विसरू नका. भले तुम्हाला त्या आई वडिलांमध्ये नाही राहायचं, नाही त्यांच्या संग राहायला आवडत तुम्हाला, तुम्हाला त्यांच्यापासून वेगळं राहायचं, काही हरकत नाही, पण आई वडिलांना विसरू नका. खूप त्रास काढलेला असतो त्यांनी. जेव्हा तुम्ही आई वडील होताल ना, तेव्हा तुम्हाला कळेल. खरंच आई वडील होणं म्हणजे किती त्रास आहे मुलांचा, किती त्रासातून बाहेर काढायला लागतं. आयुष्यभर त्यांच्यासाठी कष्ट करीत राहायचं, उपाशी तापाशी दिवस काढायचे, आणि त्याच मुलांनी आई वडिलाला न विचारता त्यांच्या आयुष्याचा मोठा निर्णय घ्यायचा की त्यांना न सांगता तुम्ही मुलगी म्हणजे बाहेरची मुलगी घरात आणता, एक बायको म्हणूनच, काही हरकत नाही, ती पण आपली मुलगीच आहे, काही हरकत नाही, पण आई वडिलांना दुखवू नका त्यांच्या विचाराने.
त्यांच्या विचाराने सगळ्या गोष्टी करायच्या. काय होतं, कुठंतरी ना मनाला लागतं. आणि कोणचे आई वडील आपल्या मुलांबद्दल वाईट विचार करीत नाही, कोणचेच आई वडील. जरी आई कितीही बोलली मुलाला, कितीही रागवली, तरी ती त्याच्या चांगल्यासाठीच रागवणार, चांगल्यासाठीच बोलणार. त्याच्यासाठी ना प्रत्येक गोष्ट मला असं वाटतं ना, हां, काही गोष्टी नका तुम्ही आईवडिलांपाशी शेअर करू, तुमच्या पर्सनल काय असतील ते, पण ज्या सांगण्यासारख्या आहेत त्या गोष्टी आईवडिलाला सांगणं लय गरजेचं आहे. काय होतं, पुढं पुढं ना पश्चाताप होतो, त्रास होतो त्या गोष्टीचा. त्यांना बघायचं नाही, त्यांना इग्नोर करायचं, त्यांना विचारायचं नाही. किती त्रास होतो त्या आईवडिलांना, खरं की नाही? चुकीचं बोलत नाही मी याच्यामध्ये काय. खरंच हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला.